सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला शुक्रवार रोजी या दिवशी नागपंचमी हा सण आलेला आहे आणि याच दिवशी जिवंतिका पूजनसुद्धा आलेले आहे. प्रत्येक आई आपल्या मुलाबाळांसाठी हे जिवंतिका पूजन करत असते. याच दिवशी श्रावणी शुक्रवार, पहिला श्रावणी शुक्र शुक्रवार माता लक्ष्मीचा अतिशय शुभ दिवस आलेला आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत नागराजाची पूजा अनेक प्रकारे केली जाते. शिवशंकर आपल्या गळ्यात नाग धारण करतात. भगवान विष्णू शेष नागाच्या शय्येवर विराजमान होतात व गणपती बाप्पाच्या कमरेस बंद म्हणून नागच असतो. तसेच यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्प नाग होता. त्याच्या साध्या फुत्काराने सुद्धा सर्व काही भस्मसात होई. भगवान श्रीकृष्णांनी कालिया नागाला मारले व गोकुळातील लोकांचे कायम रक्षण केले. तो दिवस म्हणजे श्रावण शुक्ल पंचमी, नागपंचमीचा तो दिवस होता. त्याच दिवसापासून लोक नागाची, नागराजाची पूजा करू लागले. या दिवशी लाह्या, दूध नैवेद्यात अवश्य ठेवाव्या आणि दूध लाह्यांचाच नैवेद्य दाखवावा. या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णांची, भगवान विष्णूंची आणि शिवशंकरांची पूजा करावी. त्याचबरोबर गणपती बाप्पाची सुद्धा पूजा करावी, कारण या तिघी देवतांनी नागदेवता धारण केलेला आहे. या दिवशी अंगणात रांगोळीच्या ठिपक्यांचा नाग काढतात. पाटावर चंदनाने पाच फण्यांचा नाग काढतात व नवनागाची नावे घेऊन यथासांग पूजा करतात. काही ठिकाणी काही घरांमध्ये मातीच्या नागाची म्हणजे मूर्ती आणून, लहानशी मूर्ती आणून सुद्धा पूजा केली जाते. काही ठिकाणी अशा पद्धतीने पूजा केली जाते. काही ठिकाणी रांगोळी पद्धतीने नाग काढून अशा पद्धतीने पूजा केली जाते. ज्याच्या त्याच्या परंपरेनुसार अशी पूजा करायची आहे. काही ठिकाणी वारूळ असतं शेतात वगैरे, तिथं जाऊन प्रत्यक्ष नागाची सुद्धा पूजा केली जाते. आम्ही आधी लहान होतो, आम्ही अशा वारुळाच्या इथं म्हणजे आई वडिलांबरोबर जाऊन, एकटं जायचो नाही आम्ही, तर आई वडील मोठे घरातील मोठ्यांबरोबर जाऊन मग नागदेवांची, प्रत्यक्ष नागदेवांची सुद्धा पूजा कर करायचे. आत आता असं नाही, आता आपण घरात नागदेवांची म्हणजे मातीच्या नागाची किंवा रांगोळीचा नाग काढून त्याची सुद्धा पूजा केली तुम्ही यथासांग तरीही चालेल, किंवा तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊन महादेवांची पूजा केली तर तुमची नागपंचमीची पूजा संपूर्ण झाली असंच समजावं. नवनागांची नाव घेऊन यथासांग पूजा करतात. नागपंचमी या सणामधून आपली भारतीय संस्कृती आपल्याला सर्वांवर प्रेम करायला शिकवते. तसे पाहिले तर नाग हा रानावनात राहणारा प्राणी, पण पावसाळ्यात त्याचे घर पाण्याने भरते असे म्हटले जाते. म्हणून तो गावात येतो, शहरात येतो, घराच्या वळचणीला बसतो आणि तो अतिथी पाहुणा म्हणून असतो. नाग दिसताबरोबर घाबरून जाऊ नका, त्याला मारू नका, इजा करू नका. कोणीतरी पकडून त्याला रानावनात जंगलात सोडून द्यायचं, पण कधीच त्याला इजा करू नका.
त्याचे पूजन करायचे. नागाला वनात राहणेच आवडते, त्याला पावित्र्य आवडते, स्वच्छता आवडते, सुगंध आवडतो. तो फुलांना, झाडाझुडपांना अतिशय जवळ करतो. तरी ते आणखी एक गुण म्हणजे या नागात आणखी एक विशिष्ट गुण असतो, तो म्हणजे आपल्या शेतांचं राखण नागदेवता करतात. उंदीर, घूस, किडे मकुडे यांना तो येऊ देत नाही आपल्या जंग रानात म्हणजे आपल्या शेतात. ते सुद्धा त्याचं एक उपकारच आहे आपल्यावर नागदेवतांचं. नागाची पूजा म्हणजे विषारी सर्पातलाही चांगुलपणा पाहावयास आपल्याला संस्कृ आपली भारतीय संस्कृती सांगत असते. नागपंचमीला ही कामे आवर्जून टाळा, करू नका, चुकून सुद्धा महिलांनो करू नका. आपल्या मुलाबाळांना सुद्धा शिकवून ठेवा की नागपंचमीला अशी काही कामं असतात की आपल्याला आयुष्यभर भोग भोगायला लावतात. म्हणून चुकून सुद्धा हा एक दिवस, वर्षातील एक दिवस अशी काही कामं असतात आपण चुकून सुद्धा करायचे नाही. तर या दिवशी सुरी, चाकू, विळी, कात्री यांचा वापर घरात अजिबात करू नये. घरातच काय, तुमचं व्यवसाय असेल, दुकान असेल तिथं सुद्धा करू नये. भाज्या वगैरे तुम्हाला कापायच्या असतील तुम्ही आदल्याच दिवशी कापून ठेवायच्या. ह्या लहान सहान गोष्टीमधूनच काही ना काही चुका होतात आपल्याकडून आणि मग त्याचे परिणाम आपल्या लेकरा बाळांना सुद्धा भोगावे लागतात. म्हणून या दिवशी भाज्या वगैरे कापायच्या असतील तुम्ही आदल्याच दिवशी नागपंचमीचा नैवेद्य किंवा जेवण बनवायचं असेल तर आदल्याच दिवशी सग सर्व म्हणजे जे काही तुम्हाला दुसऱ्या दिवशी नागपंचमीला जेवण बनवायचं आहे महिलांनो, आधीच विचार करून ठेवा काय कापाकूप करायची आहे तुम्हाला, ती आदल्याच दिवशी करून ठेवायची आहे. या दिवशी म्हणजे नऊ ऑगस्टला शुक्रवार रोजी या दिवशी नागपंचमीच्या दिवशी अजिबात सुरी हातात घेऊ नका आणि कापकूप करू नका. या दिवशी तवा चुलीवर किंवा गॅसवर अजिबात ठेवू नका. तुम्हाला चपात्या वगैरे करायच्याच असेल एखाद्या कढाई कढाईमध्ये केल्या तुम्ही तरीही चालेल, पण तवा चुलीवर या दिवशी चुकूनसुद्धा ठेवू नका. केस कापू नका, विंचरू नका. आधीच्या काळी बायका केससुद्धा विंचरत नसे, म्हणजे सकाळी केस विंचरत नसे. अगदी नागपंचमीची पूजा होऊन गेली की मग संध्याकाळी किंवा रात्री केस विंचरत असेल. संपूर्ण दिवसभर तो बायका हा नियम अवश्य पाळत असे. आजकाल पाळतात का नाही? आजकाल बायका कामानिमित्त बाहेर वगैरे जातात, तुम्ही केस विंचरले तरीही चालेल, पण या दिवशी चुकूनसुद्धा केस कापू नका किंवा नखं कापू नका. त्याचबरोबर महिलांनो, आता सर्वांनाच प्रश्न पडला असेल या दिवशी केस धुवावे का? तर नाही. नागपंचमीच्या दिवशी चुकूनसुद्धा महिलांनो किंवा मुलं असतील, मुली असतील, पुरुष मंडळी, चुकूनसुद्धा केसावर पाणी घेऊ नका, केस धुवू नका. या दिवशी नागपंचमीच्या दिवशी केस धुणे वर्ज्य आहे, केस धुवू नका. केस विंचरू शकता तुम्ही, केस कापू नका.
या दिवशी तुम्हाला पडवळ पडवळ लांब सडक भाजी असते, ती भाजी अजिबात आपल्या घरात शिजवू नका आणि खाऊ नका. त्याचबरोबर शेवगा शेवग्याच्या शेंगा असतात लांब सडक, ती शेवग्याची शेंगसुद्धा आपल्याला या दिवशी खायची नाही आहे. त्याचबरोबर पालेभाज्या, ज्या रानावनात पालेभाज्या येतात, शेतात पालेभाज्या येतात, त्या तोडू नका, माती उकरू नका. या दिवशी कुठलीच पालेभाजी नाही खे खाल्ली एक दिवस तर काहीही बिघडणार नाही आहे. म्हणून चुकूनसुद्धा कुठून पालेभाजी तोडून आणू नका. पालेभाजी या दिवशी घरात शिजवू नका. या दोन तीन भाज्या, पडवळ लांब सडक असतो म्हणून तो पाले आपण भा भोजनात करू नका, जेवणात तो पडवळ करू नका. शेवग्याच्या शेंगा या दिवशी करायच्या नाही आहे आणि कुठलीच पालेभाजी या दिवशी आपल्याला जेवणात बनवायची नाही आणि खायची सुद्धा नाही. हे नियम अतिशय महत्त्वाचे आहे. नागपंचमी कुठल्याही नागाला, सर्पाला हानी पोहोचवू नये या दिवशी. नागपंचमी दिवशी शेत नांगरू नका. न कुठलेही उकरणं म्हणजे तुम्ही जर खोदकाम करत असाल एखाद्या ठिकाणी, या दिवशी चुकूनसुद्धा खोदकाम कोणीच करू नका. कुणी काम करत असेल तुमच्या घरात, एखादा खड्डा वगैरे खोदत असेल किंवा तुमचं बांधकाम चालू असेल घराचं, तर या दिवशी ते काम थांबवून द्यायचं आहे. खोदकाम करू नका. इतर कामं तुम्ही करू शकता, पण खोदकाम वगैरे झाडं झुडपं लावणं या दिवशी टाळायचं आहे. अजिबात अशी कामं करू नका. जमिनीत नागदेवतांची वारुळं असतात आणि खोदकाम करताना या वारुळांना त्यातील अंडी, साप, नाग यांना इजा होऊ शकते, म्हणून नागपंचमीच्या दिवशी एक हे कामं करू नका. त्याचबरोबर शिवणकाम करू नका. महिलांनो, शिवणकाम या दिवशी अजिबात करू नका. सुई वगैरे हातात घेऊन टाके वगैरे देत बसू नका. एखादा कपडा शिवायचा असेल दुसऱ्या दिवशी शिवा, पण या दिवशी शिवू नका. तळण तळू नका या दिवशी, कोणताही पदार्थ तळून खाऊ नका या दिवशी. त्याचबरोबर तांदूळ, तांदळासारखे नागदेवताचे दात असतात, म्हणून या दिवशी तांदूळ चुकून सुद्धा आपल्या भोजनात भात करू नका किंवा तांदळाचा वापर या दिवशी आपल्या जेवणात करू नका. तांदूळ या दिवशी वर्ज्य आहे, तांदूळ वापरू नका. काही ठिकाणी मातीच्या नागदेवता मूर्तींची पूजा करतात, म्हणून तशी मूर्ती आणून तुम्ही पूजा केली तरीही चालेल. नागपंचमीला सकाळी लवकर उठून आंघोळ झाल्यानंतर महादेवांच्या मंदिरात जाऊन पूजन अवश्य मंदिरात जाऊन पूजन करावे. देवांना, महादेवांना शिवपिंडीवर अभिषेक करून चंदन लावा, बेलपत्र अर्पण करा. त्याचबरोबर या दिवशी सर्वांनी शिवपिंडीवर व नागराजांना आपण घरात मूर्तीची पूजा कराल किंवा तुम्ही एखाद्या प्रत्यक्ष नागाची पूजा करत असाल, तिथंही एक वस्तू तुम्हाला अर्पण करायची आहे, तो म्हणजे आघाडा.
आघाडा अर्पण करायचा आहे. शिवपिंडीवर करा किंवा नागाच्या मूर्तीवर अर्पण केला तरीही चालेल. आघाडा नागपंचमीला शिवपिंडीवर अर्पण केल्याने सर्व पापातून मुक्तता होते, सर्व इच्छा पूर्ण होतात, मोक्ष प्राप्ती होते. शिवशंकरजी भोले भंडारी आहे, त्यांना जल, बेल, आघाडा, भस्म, चंदन या पाच वस्तूंनी जर तुम्ही खुश केलं, प्रसन्न केलं, महादेव तुम्हाला भरभरून देतील. तुम्ही प्रत्येक श्रावणी सोमवारी या पाच वस्तू म्हणजे जल, बेल, आघाडा, भस्म, चंदन या सर्व पाच वस्तू तुम्ही प्रत्येक सोमवारी, श्रावण महिना सुरू आहे, प्रत्येक सोमवारी शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. त्याच पद्धतीने आपल्याला या दिवशी साध्या सोप्या पद्धतीने नागराजाची पूजा करायची आहे. तुम्ही घरी मूर्ती आणत असाल नागदेवतांची मातीची वगैरे, किंवा तुम्ही रांगोळीचा नाग काढत असाल किंवा तुमच्याकडं असेल नागाची मूर्ती वगैरे, ती स्वच्छ पाटावर ठेवायची आहे. एखादा पाट ठेवा, त्यावर लाल किंवा पिवळं वस्त्र ठेवा किंवा पांढरं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावर नागदेवताची मूर्ती ठेवा. अवतीभोवती रांगोळी काढा, एक पंती लावून द्या आणि ती रात्रभर तरी चाल म्हणजे दिवसभर तरी ती पंती चालूच ठेवायची आहे. देवांना हळदी कुंकू, नागदेवताला हळदी कुंकू व्हायचं आहे, फुलं व्हायची आहे, पांढरी फुलं, एखादं बेलपत्र व्हायचं आहे. त्याचबरोबर आघाडा आघाडा अवश्य व्हायचा आहे नागदेवतांना, महादेवांना पण व्हा किंवा आणि नागदेवतांना पण व्हायचं आहे. अशा पद्धतीने आणि लाह्या आणि दुधाचा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर महिलांनो, या दिवशी कान्होले आणि खीर अवश्य आपल्या घरात नेहमी आपण बनवतोच नागपंचमीला. यावर्षी पण कान्होले आणि खीर, गव्हाच्या पिठाचे कान्होले आणि तांदळाची खीर न करता तुम्हाला गव्हाची खीर किंवा रव्याची किंवा तुम्ही शेवयांची खीर केली तरीही चालेल, पण चुकूनसुद्धा तांदळाची खीर तयार करू नका आणि नैवेद्यात या दिवशी दाखवू नका. आपण खपल्याची म्हणजे खपले खपले गहू आपण खीर तयार करतो, ती खीर करा. गहू थोडेसे भिजवून द्या मूठभर आणि ते दळून आप आपण त्याची खीर तयार करू शकतो. छान कान्होले तयार करा. कान्होले आणि खीर हा नैवेद्य जरूर दाखवा आणि आपल्याला लाह्या आणि दुधाचा सुद्धा नैवेद्य आपल्या देवघरात दाखवायचा आहे. मुलांना सुद्धा या दिवशी हा नैवेद्य प्रसाद म्हणून खायला द्या. त्याचबरोबर मुलांना सांगून ठेवा, तुम्ही खेळायला वगैरे जाल, माती वगैरे उकरू नका. कुणी काही साप वगैरे किंवा गांडूळ वगैरे जरी दिसलं मुलांना त्यावर पाय ठेवू नका. कुणाला इजा होईल या दिवशी याची काळजी घ्यायची आहे, इजा पोहोचवू नका. मुलांना सुद्धा या लहान सहान गोष्टी आपण लहानपणापासूनच जर शिकवून ठेवल्या, मुलं नक्कीच समजूतदार असतात. आपली मुलं शिकून जातील ह्यासुद्धा गोष्टी. लहान सहान गोष्टी असतात पण भरपूर काही देऊन जातात. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला नागपंचमीची पूजा अर्चा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.